परमपिता परमेश्वर आणि माझ्या आईवडिलाच्या आशीर्वादाने, आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने वसमत येथे डेडिकेटेड निदान डायग्नोस्टिक सेंटरचा आज आम्ही शुभारंभ करत आहोत. आमच्या इकडे 96 slice CT scan आणि सर्व प्रकारचे CT scan plus CT angiography आणि 5D V6 5D Samsung sonography चा शुभारंभ आम्ही आज करत आहोत. हे डेडिकेटेड सेंटर वसमत पंचक्रोशीतील सर्वात पहिले सेंटर आहे. आम्ही अत्यंत समर्पित भावाने, अत्यंत आत्मीयतेने आम्ही हे सेंटर चालू करत आहोत. पंचक्रोशीतील जनतेने ह्याचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती आहे. आणि आम्ही आमच्याकडून ही ग्वाही देतो की आमच्या सेंटरचा दरवाजा कधीच बंद राहणार नाही. आम्ही तुम्हाला 24/7 आमच्या एमर्जन्सी आणि सगळ्या रुटीन सर्व्हिसेस आम्ही तुम्हाला देत राहू. छत्रपती संभाजी महाराज आणि आम्ही परमपिता परमेश्वर आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने आज आम्ही डेडिकेटेड निदान डायग्नोस्टिक सेंटरचा शुभारंभ करत आहोत. हे निदान डायग्नोस्टिक सेंटर हे आपल्या पंचक्रोशीतील पहिलेच डायग्नोस्टिक सेंटर आहे, जिथे की 96 slice CT scan, सर्व प्रकारचे CT scan, CT, even CT angiography सुद्धा आमच्याकडे चालू होणार आहे. आणि त्या अनुषंगाने आम्ही आता सॅमसंगची 5D advance 5D sonography machine पण आम्ही इन्स्टॉल केलेली आहे. त्याचा पण शुभारंभ आज आहे. हे सर्व गोष्टी उद्यापासून चालू होतील. सांगायचं तात्पर्य म्हणजे हे CT scan centre हे गेल्या 7 ते 8 महिन्यापासून चालू आहे आणि एकदा आम्ही चालू केल्यावर नंतर पेशंटचा ओघ वाढला, त्यानंतर आम्हाला उद्घाटन करणंच झालं नाही, म्हणून दोन्ही पण सोनोग्राफी आणि CT स्कॅनचं उद्घाटन मी एकत्रच करतोय. आणि या गेल्या 7 ते 8 महिन्यामध्ये आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने आम्ही अत्यंत समर्पित सेवेसह 24/7 आणि आमच्या एक विशेष म्हणजे आमच्या निदान डायग्नोस्टिक सेंटरच्या दरवाजाला आम्ही लॉकच ठेवलं नाही. याचा अर्थ असा आहे की आमचा दरवाजा कधीच बंद राहणार नाही. असं कधीच होणार नाही की आमच्या दरवाजातून पेशंट वापस गेला. ही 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 आमच्याकडून आम्ही ही ग्वाही देतो तुम्हाला. आणि गेल्या 7 ते 8 महिन्यामध्ये आम्ही या छोट्याशा सेंटरमध्ये, डेडिकेटेड ॲडव्हान्स सेंटरमध्ये आम्ही 3700 CT scan केलेले आहेत. त्यामध्ये कमीत कमी 70 ते 80 अँजिओग्राफी केलेले आहेत. त्यामुळे मी पंचक्रोशीतील सर्व मायबाप जनतेला, सर्व मित्रमंडळीला असं आवाहन करतो की आमच्या या सेवेचा आपण तत्पर कधी पण लाभ घ्यावा आणि आम्हाला सेवेची संधी द्यावी ही विनंती करतो. मी डॉक्टर गिरीश विजयप्रकाश तांबाळे.